व्यवहार भिन्न व्हावा, बाधित व्हावा, तो हृदयात उरू नये, तो व्यवहार मनात शिरू नये आणि मनानं त्या व्यवहाराला स्पर्श करू नये, मग ते मन राहणे. संत सान्निध्य महत्वाचं आहे. हृदयात बोधानं जागा पकडणं महत्वाचं आहे. व्यवहार करून अव्यवहार राहणं महत्वाचं आहे. तो मी ही अनुभूती भोगणं महत्वाचं आहे. हे मी नाही हा निश्चय होणं महत्वाचं आहे. जडाचा संबंध फेकणं बुद्धीने महत्वाचं आहे आणि बुद्धीनं ब्रह्मरूपामध्ये एक होणं भाग्याचं आहे. असं अनमोल एक नातं असतं आणि सुंदर पवित्र ठेवावं लागतं ते. एक तुम्हाला गुरुजींच्या काळातलं उदाहरण सांगते की गुरुवर निष्ठा कशी असावी आणि गुरुचं प्रेम कसं गुप्त ठेवावं. चव्हाट्यावर मांडू नये ते कधीच नाही. एकदा काय घडलं गुरुजींच्या काळात, एक भक्त होता त्यांचा आणि त्यांना एक ग्रंथ लाळून देऊन छोटासा द्यायला गुरुजींना. गुरुजी काय घेत नाही तर ग्रंथ ते आवडते म्हणून घेतील म्हणून आणला आणि दाखवला. गुरुजींना फार आवडला तो आध्यात्मिक ग्रंथ होता. आणि मग घेतला आणि गुरुजींना वापस दिला. बघ म्हणे इकडं, दिला गुरुजींना वापस. घेतो घेतो म्हणले, आवडला. आणि त्यानं घेतलं त्याच्यावर आपलं नाव टाकलं. नाव टाकताना गुरुजींना पाहिलं, नको म्हणले मला. आणि अध्याय अठरावा, अठरा अध्यायामध्ये जो बोध आहे, कळस अध्याय, तो वेद आहे. ज्ञानदेव महाराजांच्या हृदयातला जो भाव आहे, गुरुचं वर्णन कसं करावं, गुरुला प्रेम किती करावं, असं मन उफाळलंय माऊलींचं. पण ते वर्णन करायला शब्द नाही, स्तुती करायला बुद्धी नाही. आणि त्या गुरूंचं वर्णन कसंच मला जमत नाही. म्हणून माऊली हा हृदयातला भाव इथे टिपलाय गुरूंचा. बघा तेवढे अमर्याद गुरु, तिथं शब्द पण पोहोचत नाही, त्यांचं वर्णन करा वाटत करता पण येत नाही. आणि जर केलं तर काय होतं, याचं उत्तर माऊलींनी दिलं. <laughs> तर काय घडतं, तर माऊलीने प्रत्येक गोष्ट दडवून ठेवले, सगळा सगळा गाभा उकला वाकलायचा. जेव्हा कळे असते तर सुगंध बाहेर नसतो आणि उकलल्यावर सुगंध थांबत नसतो. तसा वेदाचा गाभा हा संतांच्या संगतीमध्ये बाहेर येताना तो जीवात्मा त्या सुगंधामध्ये विखरून जातो आणि परमात्माचा रूप त्याचं होता आणि देहरूपता त्याची बंद होती. आनंदाची व्यक्ती तयार होती, अनुभूतीमध्ये बुद्धी राहती, देहस्थिती संपून जाती. ही आनंदाची रीती, ही वेदांताची स्थिती, ही महात्म्याच्या बुद्धीची गती.
साष्टांग दंडवत माऊली.
नाही कळत?
कळालं माऊली, कळालं.
ऐका पुढचं ऐका. आता आता पूजा व्हावी बोधानं, माऊलीच्या मनगत बुद्धीमध्ये यावं, ओवीतलं ज्ञान सहज बुद्धीला आकलन करावं आणि त्या स्थितीला आपण भोगावं आणि देह स्थितीला त्यागून त्या आत्मपदावर बुद्धीनं अधिष्ठित व्हावं. त्याला अठरावा अध्यायाचा कळस म्हणावं. आता ऐका, जिही विशेषणी विशेष जे ते दृश्य नव्हे रूप तुझे, हे जाणो मी म्हणून लाजे वाणावाही. ज्ञानोबाराय सद्गुरुनाथाचं वर्णन करताना तुमचं वर्णन शब्दानं जर केलं तर काय होतं? वर्णन कसं करावं शब्दानं? कशानं करू मी वर्णन तुमचं? खरं शब्दानं बोलल्या जातं, सांगल्या जातं, पण ते शब्द तर
अविद्या
तुमच्या स्वरूपापर्यंत थांबत नाही. तर स्वरूप रूप झालात. माझे गुरुनाथ नित्य रूप आहे, स्वरूप आहे, आत्मरूप आहे आणि आत्मरूपाच्या ठिकाणी शब्दाचा प्रवेश नाहीये. मग वर्णन केलं तर शब्द लागतात आणि शब्दाविना वर्णन होत नाही आणि वर्णन केल्याशिवाय मला शांत वाटत नाही. तर मी काय करू? काय उपयोग करू वर्णनासाठी? काय स्तुती करू? माझ्या गुरुची स्तुती कशी करू? एवढी महान माझे गुरु, त्यांचं वैभव कसे, ते आहेत कसे, ते सांगायचंय. त्यांच्या वर्णनानं मला दंग व्हायचंय, त्याचं महत्व पटवून द्यायचंय, पण पटवून देता येत नाही. शब्द त्याचा कमी पडतो. म्हणून माऊलीला प्रश्न पडला, त्याचं वर्णन इथं दिलं, ते ऐका. जिही विशेषणी विशेष जे, जे जे विशेषण लावून तुझी स्तुती करावी असं माझ्या मनात येतं. म्हणून हे दृश्य नव्हे रूप तुझे, हे दृश्य नव्हे रूप तुझे म्हणजे ऐका, हे दृश्य नव्हे रूप तुझे म्हणजे असं का बोलले माऊली? दृश्य रूपानं परमात्मा जो प्रगट होतो त्याच्या विना काही जगात दिसत नाही, कारण तोच परमात्मा हा जगत रूपानं प्रगट झालाय असा वेदांताचा सिद्धांत कुठं कुठं ऐकण्यात आलाय. जर असं जरी म्हणलं की दृश्य नव्हे रूप तुझे, दृश्य रूपाने तरी तू समोर आहेस असं जरी म्हणायला मी गेलो तरी सुद्धा ते जमत नाही. कारण दृश्याच्या ठिकाणी जे द्रष्टत्व आहे ते दृष्टी म्हणजे साक्षी आहे आणि साक्षी म्हणजे दृश्यवान भिन्न आहे. मग तू दृश्य कुठे आहेस?
तूच बनला जगात. पण जगत जरी तू बनला असलास तरी जगताहून तो साक्षी रूपाने भिन्न आहेस आणि ज्ञानी महात्म्याशी तू अभिन्न आहेस. का असं का सांगितलं असं? जगताचा नाश आहे, तुझा नाश नाही. जर जगत तूच म्हणलं तर जगताचा क्षणाक्षणा प्रलय होतो, क्षणाक्षणा जग नाशाकडे जातं. तू तर अखंड एक रस आहेस, तू अविनाशी आहेस, मग जगत तूच आहेस असं कसं म्हणावं? तुझे दशरूपाने जर समोर तू आलास, नटलास जगत रूपानं, तर तू जगत नाहीयेस. हो, कसं कळालं तुला? हे जेव्हा वर्म साधकाला आधी भक्ताला कळतं, ज्ञानी भक्ताला, तर भगवंत थै थै नाचतो. कारण त्या दृश्यातून त्याला त्याला भिन्न करून त्या भगवंताची बुद्धी समरस झाली. तेव्हा माझं स्वरूप त्या भक्ताला कळालं, तर भगवंताचं मन थैमान झालं की ह्यानं मला जाणलं, ह्यानं मला मानलं, ह्यानं हा माझ्याशी एकरूप झाला, हा माझ्याशी तद्रूप झाला, हा माझ्याहून भिन्न कुठं उरला, दर्शन रूप तुझे हे ह्यांना कळालं तर त्याचं मन मला मिळालं. तो साधक साध्यापर्यंत आला. साध्य म्हणजे मी, साधक कुठं भिन्न आहे? ज्ञानाचे असताना श्रवण भक्ती ज्ञानाची साधना, त्या साधनेमध्ये बुद्धी देहात न राहता बोधाच्या द्वारे त्या परमात्म्याच्या सोबत एकरूप होती. ही महावाक्याची स्थिती. मग ती साध्यापर्यंत आली तर मद्रूप झाली. मग साधक आणि साध्य भिन्न कुठे? जर भिन्न उरलं तर वर्णन करावं, करता पण येईल वाटल्यास, पण तो भिन्नच नाही तर त्याला शब्दच नाही, तर त्या व्यापकतेचं वर्णन कसं करावं? त्यात दोन वस्तू असेल तर ह्या वस्तूचा ही टाळी वाजवायची तर हे असे एकत्र आले, दोघं आहे तिथं, दोन नाहीच आहे ना, सगळा तोच आहे ना. मग त्यानं त्याचं वर्णन कसं करावं? शब्दाच्या द्वारे केलं तर अविद्या तयार होती. वर्णन विशेषण लावलं तर विशेषणाच्या तो निर्विशेष आहे, कोणतं विशेषण लावं? स्तुती करावी तर स्तुतीच्या बाह्य येतो, त्याला कोणती स्तुती करावी? स्तुती त्याला कमीच पडते. मग काय करावं? तुम्हाला मी आधीच सांगितले की हे विषय आवड तुम्हाला कळेल. जी ही विशेषणी विशेष जे हे दृश्य नव्हे रूप तुझे. त्या सिद्धांतामध्ये वेदामध्ये कुठं कुठं बोलले गेले की परमात्मा जगत रूपात नटलाय, विवर्तवादे तो जगत जरी झाला त्याच्यात विकार नाही झाला.
तो अभिन्न अलिप्त निर्विकार राहून दृश्य उत्पन्न झालं आणि त्याचा तो जरी असला तर तो संबंध रहित आहे, विकार रहित आहे आणि तो अलिप्त आहे, तो साक्षीभावना आहे. म्हणून तो जगात जरी असला तर तो जगात नाही.
हो माऊली.
बाप, याच्यापेक्षा आता सांगावं तरी काय तुम्हाला, काय प्राण काढून ठेवा का बाई?
नाही माऊली, कळलं.
ताई छान छान समजलं ताई, समजलं. खूप छान कळालं ताई. फिट्ट झालं आता. अवघड आहे ताई. शब्द पण अवघड आहेत, सगळंच अवघड आहे ताई. पण
उदार घाणेत
उधाड घाण आहेत. हा, बुद्धी आमची घाण आहे, एवढं मात्र खरं आहे ताई.
संसार करून करून घाणेरडे केलं नव्हे रूप तुझे. आणि बरा काय म्हणतात, जेव्हा हे दृश्य रूपाने तू नटलाय असं वेदात काही ठिकाणी वर्णन केलंय, मान्य तुझ्या सत्तेवर जगत झालंय, पण जगत म्हणजे तू नाही. मडके, मडक्याची नजर असताना आकार आहे, पण आकारात माती हे नजर नाही. जगतात तो आहे ही नजर नाही, कारण जगताचा आकार टाकायला बुद्धी तेवढी साग्रण आहे. हे ज्याला कळतं तो पावन आहे, ज्याला न कळतं ते महामूर्ख आहे. सांगा काय बोलले ते? माती कुठे आणि माती धरल्यावर आकार कुठे? ज्याला माती कळाली त्याला आकाराकडे जातच नाही. त्याला थांब, आणि ज्याला आकार कळाला ते माती त्याला माती कळतच नाही. मला डिस्टर्ब करू नको तू. मडकं दोन का धरलं? कारण द्वैत आकार आहे. देहाचा आकार असो, जगताचा असो, कुठलाही आकार असो, देवाचा बी आकार असो, ते घ्यायचं कशाला? कारण ते आकारात आलाय ना. कशाला धरला आकार तू? आहे का तुझा आकार सत्य? ते म्हणतो नाही. संबंध आहे का तुझ्या आकाराशी? नाही. तू आकारात असून निर्विकार आहे का नाही? मग तुला ओळख केली का नाही? मग चाल बुद्धीत प्रगट हो. चमक असावी ज्ञानाची, किंमत असावी ज्ञानाची. तुझी प्राप्ती कुठे हो? विषयाकडे गेल्यावर वासनेशिवाय काय आहे का हो? आणि जगत भाव जीवन झाल्यावर त्याची प्राप्ती आहे का हो? मग जगत भाव नष्ट करा, आत्मभाव स्पष्ट करा, वेदाचा रस्ता धरा आणि सुखाचा मार्ग अवलंबन करा. मग सुख संपत नाही, दुःख शिरत नाही, देवावरत नाही आणि स्वरूप चित्तातून बाहेर येत नाही. तो ज्ञानी महात्मा होतो. सांगा पाठ करून बोलले का ते? किती बोला, कशाला तसेच मडके. काय पाऊस टाकायली वाणी तुमच्यावर का? अहो म्हणून तुम्हाला, पण ज्ञानेश्वरी शिकलेच नाही आम्ही, तरी तुम्हाला कळना.
माती आणि मडकं आहे. ज्याला मातीची नजर आहे त्याला मडकं दिसत नाही, ज्याला मडक्याची नजर आहे त्याला मातीच कळत नाही. ज्याला आत्मस्वरूपाची स्थिती आहे त्याला जगत भाव नाही, आणि ज्याला जगताची स्थिती आहे त्याला आत्मस्थिती त्याच्या बापाला बघता येत नाही.
आत्मा.
दोन चार शब्दावर किती वेळ घातलं मी बाबा. हे जाणो मी म्हणून लाजे वाणावाही, हे जाणले देवा, तू दृश्य नाहीये म्हणून मी हे तुला मी जाणले. मग तुझं काय वर्णन करावं, कसं करावं, मला माझीच लाज वाटायली. शब्द कोणून आणावे, मला लाज वाटायली तुझं वर्णन कसं करू म्हणून मी काय माझ्यापाशी काय तुझं वर्णन करायला, म्हणून माझीच मला लाज वाटायली गुरुनाथा. मी किती अपुरा आहे, मी किती अधुरा आहे, तुझं वर्णन करायला येत नाही, माझी मलाच लाज वाटायली की कसं वर्णन करायला जमना. माझ्या माझ्या गुरुवर माझं खूप प्रेम आहे, पण वर्णन करता येईना म्हणून माझीच मला लाज वाटायली. समजायला वानावाई मी लाजलो, काय वर्णन करू तुझं, माझ्यापाशी वर्णन करायला काहीच नाही, न वाणी न शब्द न स्तुती न उपमा, काहीच नाही, कसं वर्णन करू, म्हणून मला माझी लाज वाटायली. माफ करा सद्गुरुनाथा, तुझ्या वर्णनाला मी योग्य नाही, मी अपुरा पडलो, माफी असावी. याला म्हणतात ओवी लागली. बरोबर आहे की नाही बेटा? चला पुढं. मीटिंग संपली का करू हात वची तया डगरू, जवण देखे सुधा करू उदया आला, जवण देखे सुधा करू उदया आला, मर्यादेचा सागरू नव न जवण देखे कोण डगरू, एक मिनिट, हात वची तया डगरू, जवण देखे सुधा करू उदया आला. आपण म्हणतो समुद्र रेखा ओलांडत नाही, हा विधान आहे. पण त्या समुद्रानं पौर्णिमेचा चंद्र बघितल्यावर त्याच्या लाटा थांबत नाही, करायला माझं मन थांबत नाही. आया समज मी बात. माऊलीची ओवी एका ठिकाणी, आणि तेच माऊली तर म्हणतात ज्या मर्यादाचा जो सागर आहे तो सुद्धा चंद्राला बघितल्यावर उफाळून त्याला भरती येते आणि तो सीमा ओलांडतो आणि अफाट लाटा नाचत्यात. तसं तुम्हाला बघून माझं मन नाचायलं, पण मी काय करू, काहीच करता येईना झालं. <laughs> काय ओव्या आहेत, बाप रे बाप. चला जवळ देखे सुधाकर उदय आला. जोपर्यंत सुधाकर म्हणजे चंद्र पौर्णिमाचा बघित उदय झाला नाही तवर तो समुद्र आपली रेखा सांभाळतो. पण तो चंद्र जेव्हा उगवतो तेव्हा तो मर्यादा सोडतो आणि ते लाटा उफाळत्यात, समुद्राला भरती येते. तसं तुम्हाला बघून माझ्या हृदयात भरती आली, माझ्या लाटा हृदयाच्या उकलायल्यात, तुमच्यापर्यंत टेकन झाल्या आता, पण समुद्राला भरती आली कारण तुमची स्तुती करण्याची इच्छा झाली, पण ती लाट उफाळायली, मी काय करू? शब्दाविना आहे, शब्दात होत नाही माहितीये, तरी अंतःकरण हेलावे खायले वर्णना करता लागला समय. हरी चंद्रा अर्धाधिक न करी तो तेच अवधारी करवी कीजे. तो मग अंत म्हणायला स्वतःहून पाझर फुटत नाही, पण जेव्हा चंद्राचे किरण त्या मनावर पडले तर त्याला पाझर फुटतो आणि तो पाझर फुटलेला पाणी चंद्राला अर्घ्य म्हणून तो अर्पण केल्यासारखं चंद्र मानतो. मग स्वतःहून त्याला पाझर नाही फुटत. चंद्राचं दर किरण त्याच्यावर पडलं तर त्याला पाझरा फुटतो आणि त्या पाण्यातला चंद्राला अर्घ्य दिले असं मनी समजतो. तसं तुमच्या बोधाला, तुमच्या स्वरूपाला बघून या हृदयाला पण पाझर फुटला, पण तुमच्या तुम्ही सन्मुख आहेत म्हणून तुमची स्तुती करा वाटताय, पण स्वतः ते मनी पाझर फोडू शकत नाही. वर चंद्र पाहिजे, त्याचा किरण आलं पाहिजे, तेव्हा त्याला पाझर फुटतो आणि तो पाणी अर्धे म्हणून तुम्हाला अर्पण होतं. तसं स्वतःहून तुमची चिन्ह मला वर्णन करता येत नाही. जसं किरणाचा चंद्राचा स्पर्श मनाला होतो आणि तो पाझर फोडून चंद्र आपल्याकडे पाणी घेतो, तो अर्घ्य बनतो, तसं तुम्हीच काहीतरी करा आणि माझं स्तुती पूर्ण तुमच्या कृपेनं करा. जसं तुमचं किरण मनाला लागलं आणि पाणी फुटलं, नुसता मणी अर्घ देऊ शकत नाही, नुसता मी साधक तुमची स्तुती करू शकत नाही. सलाम त्या वाक्याला. अंगे अवचित या वृक्षाचे अंगे फुटती ते तया हे जोगे धरणे नोहे. अवचित या वृक्षाचे अंगे फुटती ते तया हे जोगे धरणे नोहे. जेव्हा वसंत ऋतूचं बागेत आगमन होतं तर त्या वाळल्या झाडाला अचानक पालवी फुटती, पण ती पालवी त्या झाडाला रोखून धरता येत नाही. तसं तुमचं वर्णन करायला माझं मन तयार झाले, त्याला मला रोखता येत नाही. पद्मिनी रवकिरण लाहे मग लाजे कवण, काजळे शिवतले लवण अंग मुले. पद्मिनी रवी किरण लाहे मग लाजे कवन, रविकिरण लाही मग लाजे कवण, काजळ जळे शिवतले लवण अंग भुले. मिठाच्या खड्याला पाण्यानं शिवलं तर मिठाच्या आकाराला ते मीठ बिघडून गेलं, त्याचा आकार संपून गेला. पद्मिनी रवी किरण लाही मग लाजे कवण, कमळाच्या फुलाला सूर्याचे किरण शिवल्यावर ती कळी उगवती, लाजत नाही, त्याचं फुल बनतं, असं भगवंत निरूपण करतात. तैसा तू ते जेथ मी स्मरे तेथ मी पण मी विसरे. देवा सद्गुरुनाथा, तुझं स्मरण झालं की माझा देहभाव भस्म होतो, मी देहात नसतोच, देहावर पण नसतोच. जेव्हा तुझं स्मरण स्मरण मला बुद्धीमध्ये प्रेमानं तुझी आठवण येते तर माझा देहभाव तिथं थांबल्या जातो. असं तुझं स्मरण प्रेमाचं मी करतो. तेथ मी पण मी विसरे मग जाकळिल्या ढेकरे तृप्त जैसा. एखादा माणूस पोटभर जेवला तर त्याच्या भोवताली ढेकरं ढेकरं सारखं ढेकरानंच व्यापला जातो तो. तसं तुमच्या ज्ञानाचं भोजन बुद्धीनं केलं तर सारखं तुम्हीच मला दिसतात. देहभाव तिथे नसतोच. हा भाव माझ्या हृदयातला तुमच्या पायावर ठेवला असं माऊली बोलतात. मज तू आजी केले तैसे, माझे मीपणा दौडून देशे, स्तुती विशेष का पापिसे बांधले वाचे. मज तू आजी केले तैसे, तुझ्यासारखंच तू मला केलं ना सद्गुरुनाथा, म्हणून तुमचं प्रेम यायला, तुमचं वर्णन करा वाटायला, तुमची स्तुती सांगा वाटायली, पण वर्णनही करता येत नाही, स्तुती करता येईना, तुम्हाला शब्द कोणता वापरा समजाना, मन कासावीस होते असं ज्ञानोबाराय निवृत्तीनाथाला उद्देशून बोलतात. मज तू आजी केले तैसे, तुम्ही मला त्या परिपूर्ण बोधानं ब्रह्मरसात नेऊन ज्ञानाव्रत देऊन परब्रह्मरूप केलं, जसे तुम्ही तसं मला केलं, म्हणून आनंद झाला. आणि तुम त्याच्यामुळं तुमचा वर्णन स्तुती करा वाटायली पण करता येत नाही, जीव प्राण कासावीस होतो आमचा. माझे मी पण दौडून देशे, माझ्यामध्ये अहंकार होता, मला मी वाटत होतं, बुद्धीला देहाचा संबंध होता, कर्माचा कर्तृत्व साठला होता, ते तुम्ही सगळं देशधुडीला लावून टाकलं आणि मीपणातून मला बाहेर काढलं, मला स्वच्छंद केलं, मला स्वानंदा पदावर नेलं, आनंदाचा भोग मी घेतोय, त्या ठिकाणी तुमच्यासारखा मी होतोय, म्हणून तुमची आठवण येतेय आणि तुमचं वर्णन करा वाटतंय, पण माझ्यानं वर्णन होत नाही, म्हणून मला त्रास होतोय असं ज्ञानोबाराय सांगतात. स्तुती मिशे पापिसे बांधले वाचे, माझ्या वाचाच बंद झाली, मला काहीच बोलता येत नाही असं माऊली ज्ञानोबाराय सद्गुरुनाथाच्या वर्णनामध्ये जगाला उपदेशून ह्या गुरूंचं वैभव सांगतात. ते आपण ऐकायचं आणि तसं आपण बनायचं. ना एरवी तरी आठवी राहून स्तुती जे करावी, ते गुणागुणी या धरावी सर्वभरी की.
ना एरवी तरी आठवी राहून स्तुती जे करावी ते गुणागुणिया धरावी सर्वभरी की. तुम्ही आता टाइम झाला. हर हर श्री ज्ञान तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय.